नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला Yogiraj Deshmukh. आज आपल्याला सांगू इच्छितो की आपण ज्या या स्थळी उभा आहे त्या स्थळाला स्मशानभूमी असे म्हणतात. ही उल्हासनगर महानगरपालिकेचे मुक्तिधाम आहे. इथं माणूस जेव्हा जातो त्यावेळेस त्याला इथं घेऊन येण्यात येते. पण उल्हासनगर महानगरपालिकेने एक अशी योजना आखली आहे, जेव्हा तुम्ही इथं येत असताना, जेव्हा इथं आपण येत असताना या रस्त्याहून तुम्ही कसे पटापट मरण पावचाल, ज्या व्यक्तीसंग तुम्ही आलात तुम्ही पण कसे वरती जाताल, त्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेने एक चांगला असा रस्ता बनवला आहे. त्या रस्त्यात आपण मृत्युमुखी कसे पडचाल हे तुम्हाला एक छोटंसं उदाहरण आज मी तुम्हाला दाखवत आहोत. आणि हे उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे करण्यात आले आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार आपण समजू शकता कोण कोण आहे. सत्ताधारी झाले, खासदार झाले, आमदार झाले, हे पण यात सहभागी आहेत की आपण मरणार कसे आणि हे आनंद घेणार कसे, याचे काय थोडे क्षण आता मी तुम्हाला दाखवत आहे. तरी आपण सर्वांनी माझ्यासोबत यावे. जो आम्ही तुम्हाला खड्डा दाखवणार होतो आणि जो पूल दाखवणार होतो तर हा पूल आहे. हे पूल आज एक वर्ष झालं पूर्णपणे ढासळला आहे आणि इथं एक मोठी दुर्घटना होऊ शकते. पण हे जे निर्लज्ज महानगरपालिका प्रशासन आहे यांनी लाजा सोडलेले आहेत आणि ते कुणामुळं की ह्यांच्यावर आमदार झाला, खासदार झाला, यांचा कुणाचा धाक नाही आहे, या लोकांवर कुणाचा धाक नाही, त्यामुळे निर्लज्जपणा चालू आहे. तरी माझं यांना आव्हान आहे, तुम्ही मेल्यावर तुम्ही जागृत होणार आहे का? ह्यो स्मशानभूमीचा आणि काय ग्रामीण भागाला रस्ता जोडला जातो, त्या गावाचं नाव आहे मारळगाव आणि ह्यो स्मशानभूमीला रस्ता जोडला जातो. त्या रस्त्याच्या मध्यभागी जो पूल आहे त्या पुलावर एवढा मोठा रस्ता ढासळला आहे, तरी पण हे निर्लज्ज जे आहे सत्ताधारी सरकार आणि प्रशासन यांना लाजा सोडून दिल्यात. यांना थोडी तरी शरम वाटली पाहिजे की आपण काय करतोय, लोकांच्या जीवाशी कसं खेळतोय. लोकांचं हे फक्त मग्न आहेत फोडाफोडीमध्ये आणि टक्केवारीमध्ये. तरी माझी त्यांना नम्र विनंती आहे, थोडी जरी तुमच्यात लाज असेल, काय शिल्लक असेल, थोडं तरी लोकांच्या जीवाची पर्वा करा. अरे आपण कुठं राहतोय, काय करतोय, फक्त मतदान आणि टक्केवारी याच्यावर अवलंबून नका राहू. याचं तुमचं काम आहे लोकांना कसं जगवायचं. पण तुम्ही रस्ता असा खराब ठेवला आहे, ज्या ठिकाणी तिथं स्मशानभूमी आहे त्या ठिकाणचा रस्ता खराब ठेवला आहे. आज जर या रस्त्यात मोठी घटना घडली तर याला जबाबदार कोण राहील? आपण राचाल की आम्ही राहू? ते आम्हाला नीट तरी सांगा की बाबा तुमचा रस्ता आहे, तुम्ही टॅक्स भरताय, तुम्हीच तुमची जबाबदारी घ्यायची, मग आम्ही आमच्या पद्धतीने रस्ता बनवतो. पण तुम्ही हा जो निर्लज्जपणाचा कळस लावलाय कुठेतरी सोडा, कुठेतरी सोडावी ही आमची त्यांना नम्रतेची व कळकळीची विनंती आहे. ह्यो जो नाला बघत असाल तो नाला दाखव त्यांना. ह्यो मुख्य नाला आहे, खेमानी ते डायरेक्ट उल्हास नदीला भेटतो आणि त्या उल्हास नदीचा जो पूल आहे त्या पुलावर अशी परिस्थिती. अरे जनाची नाही मनाची तरी लाज ठेवा. किती दिवस असं तुम्ही निर्लज्ज राहणार? बघा किती आज एक वर्ष झालं ह्यो असा रस्ता खड्ड्यात पडलाय आणि या कधी आम्हाला आंघोळ करावं लागते, कधी खड्ड्यात असे बॅनर घेऊन बसावं लागतात. पण नाही, आम्ही करणार नाही.
असं त्यांनी शपथ घेतली, जवळ आमची टक्केवारी ठरत नाही तोवर आम्ही रोड बनवणार नाही, असं त्यांचं एकच धोरण आहे. तरी ह्या धोरणाला आमचा सर्वसामान्य जनतेचा व या सर्वसामान्य जनतेचा, गोरगरिबाचा त्यांना सलाम आहे, सलाम. अरे लाजा बाळगा लाजा, तुम्हाला आम्ही काय करून म्हणून तुम्हाला मोठे केले आणि तुम्ही काय म्हणून तुम्ही हे करताय? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तर लाजा सोडल्यात, त्यांना बोलून काहीच फायदा नाही. जोवर त्यांचे 2% 1% पास नाही होत तोवर ते कुठल्याच फायलीवर सही करत नाहीत आणि दोष सगळा ठेकेदाराला देतात. आणि ठेकेदार पण हे झाला आहे की बाबा बनाव कैसे भी, 60-40 करो, पर काम मत करो, फक्त बिल पास करो. तरी यांना आमची आता किती वेळा विनंती करायची आहे बेशरम लोकांना? तरी आमची परत एकदा विनंती आहे, जो स्मशानभूमीचा रोड आहे तो लवकरात लवकर चांगला करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.